असं पीठ असेल तयार केलेलं तर हा पदार्थ तुम्ही कधीही बनवू शकता. मुलांना कधी मध्येच भूक लागली तरीही तुम्ही पटकन बनवून देऊ शकता. ज्यांना कोणाला खिचडी खायला आवडत नाही त्यांनी अशा प्रकारचे पराठे बनवून खायचे, एकदम मऊ आणि लुसलुशीत होतात आणि खायला सुद्धा चांगले लागतात. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज आपण उपवासाच्या दोन रेसिपी बघणार आहोत. उपवास म्हटला की आपल्याला माहिती आहे साबुदाण्याचा काहीतरी पदार्थ बनवायचं, तर आपलं ठरलेलं असतं खिचडी बनवायची. तर त्यासाठी आदल्या दिवशी साबुदाणे भिजत घालावे लागतात. पण मी जे आज दोन पदार्थ दाखवणार आहे त्यासाठी साबुदाणे भिजत घालायची गरज नाही. त्यासाठी पीठ कसं बनवायचं ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. आणि हे पीठ बनवून तुम्ही अगदी महिनाभर ठेवू शकता आणि तुमचा कधी कधी उपवास असतो तेव्हा तुम्ही असे पदार्थ बनवू शकता. कारण आता श्रावण महिना पण येतोय आणि बऱ्याच जणांचे रोज उपवास असतात आणि काही ना काहीतरी खाण्यासाठी लागतं. चला तर सुरुवात करूया. तर हे मी साबुदाणे एक वाटी घेतलेत, म्हणजे वजनी प्रमाण पाव किलो आहे. तर आता साबुदाणे हे थोडेसे हलके भाजून घ्यायचे, जास्त भाजायचे नाहीये. भाजून घेतल्यामुळे काय होतं, त्याचं पीठ चांगलं बनलं जातं, मिक्सरला पटकन बारीक होतं. हे आपल्याला रंग बदलेपर्यंत भाजायचे नाहीये, थोडेसे भाजायचे आहेत. तर हे आता भाजून झाले, यांना आता काढून घेऊया. आता यांना थंड होऊ दे. थंड झाल्यानंतरच मिक्सरला लावायचं, गरम असताना लावायचे नाही. तर आता थंड झाले आहेत साबुदाणे, यांना आता मिक्सरला बारीक करून घेऊया. एवढं बारीक करून घ्यायचं, जास्तीत जास्त बारीक करायचं. याला आता चाळून घेऊया. जाडसर राहिलं तर परत मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आणि दुसऱ्या साबुदाण्यांबरोबर त्याला बारीक करायचं. तर असे आता हे सगळेच साबुदाणे मी बारीक करून घेते. तर हे बघा, असं पीठ बनवून तुम्ही महिनाभर ठेवू शकता. एका गच्च झाकणाच्या बरणीमध्ये भरून ठेवून द्यायचं, आपल्याला हवं तेव्हा आपण वापरू शकतो. तर त्यामध्ये घालण्यासाठी इथे मी हे 4 बटाटे उकडून घेतले आहेत. वजनी प्रमाणात पाव किलो बटाटे आहेत. तर त्यांना आता किसून घेऊया. बारीकवाल्या किसणीने किसून घ्यायचं, म्हणजे आपल्याला त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. तर हे बटाटे किसून घेतले आहेत, आता मोजून घेऊया. ज्या वाटीने मी साबुदाणे घेतले त्या वाटीने 1 वाटी बटाटा, तर हे बघा तो यामध्ये घालूया. अर्धा चमचा जिरं, अगदी पाव चमचा मिरी मी कुटून घेतलेली आहे, अर्धा चमचा मीठ, हे उपवासाचं मीठ आहे, आणि 1 चमचा आलं आणि मिरचीची पेस्ट आहे, 1 इंच आलं आणि 3 हिरव्या मिरच्या या मी बारीक करून घेतल्या आहेत, आणि थोडी कोथिंबीर. आता हे सर्व पहिलं मिक्स करून घेऊया.
रेसिपी एकदम सोपी आहे आणि साहित्य सुद्धा कमी लागतं. तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा. हे आधी असं बटाट्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व साहित्य एकजीव होऊन जाईल आणि मग त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. तर त्याच वाटीने मी पाणी घेतलंय. तर आता थोडं थोडं पाणी घालून ह्याचा गोळा मळून घेऊया. असं पीठ बनवलेलं असेल ना तर तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता, म्हणजे उपवासाला म्हणा किंवा मुलांना कधी मध्येच भूक लागली तर अशा प्रकारे बनवून द्यायचं आणि पटकन होतं हे. तर आता हे चांगलं असं मळून घ्यायचं. तर हे बघा पीठ आपलं मळून झालंय. एवढं मळून घ्यायचं. त्यासाठी वाटीभर पाण्यातलं हे थोडंसं पाणी उरलंय, याला आता झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया त्याबरोबर खाण्यासाठी. तर चटणीसाठी इथे मी 2 मिरच्या घेतल्या आहेत, 1 वाटी खोबरं, आल्याचा तुकडा, मूठभर कोथिंबीर, 1 चमचा साखर, चवीला मीठ आणि लिंबू. लिंबू तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्याला मिक्सरला बारीक करून घेऊया. त्यामध्ये घालूया थोडं पाणी आणि चांगली बारीक वाटूया. तर ही बघा आपली चटणी तयार झाली आहे. यापेक्षा तुम्ही थोडं पातळही करू शकता. अजून थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे ती पातळ होऊन जाते. तर आता हिला काढून घेऊया. तर आता बघूया पिठाचं काय झालंय ते आणि आता बनवायला घेऊया. तर हे बघा एवढं मऊ झालंय. जर तुम्हाला वाटत असेल घट्ट आहे तर थोडंसं पाणी लावून अजून थोडं मळून घ्यायचं. तर आता 2 रेसिपी बनवायच्या आहेत, त्यासाठी मी 2 भाग करून घेतले आहेत पिठाचे. तर पहिली रेसिपी आहे ती म्हणजे साबुदाण्याचे पराठे, ते आता बनवूया. थोडंसं पाणी लावून अजून एकदा चांगलं मळून घेते, कारण साबुदाणा पाणी शोषून घेतं आणि ते पीठ घट्ट होतं. चांगलं मऊ करून घ्यायचं आणि असे गोळे करून घ्यायचे. हे बघा मी या पिठाचे 4 गोळे बनवून घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. हे करेपर्यंत हे पीठ असं झाकून ठेवायचं, नाहीतर ते अजून घट्ट होऊ शकतं. तर इथे आता मी पोलपाट घेतलाय आणि आता याला उपासाचंच पीठ घ्यायचं, तुमच्याकडे कोणतं असेल ते. हे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, ते आता याला लावूया आणि याला असं लाटून घेऊया. तर हे साबुदाण्याचं पीठ असल्यामुळे ना कडेने असं फुटतं आणि गोल दिसत नाही. तर त्यासाठी काय करायचं, गोल असं डब्याचं झाकण घ्यायचं धारवालं आणि त्याला असं गोलमध्ये कट करून घ्यायचं, म्हणजे ते दिसायला चांगलं दिसतं. हे बघा आपला हा गोल पराठा तयार झालाय. तर तवा तापलाय. हे बघा एवढी जाड मी पोळी लाटून घेतली आहे. तव्यावर थोडंसं तूप टाकायचं म्हणजे चिकटणार नाही.
असं कडेने तूप सोडायचं, चांगली अलटून पलटून शेकून घ्यायची, कारण काय साबुदाणे असं त्यामध्ये जास्त असं मऊपणा असतो, त्यामुळे शेकायला जरा वेळ लागतो. अशा प्रकारे आता बाकीचेही परोठे बनवून घेते. तर अशा प्रकारे आपली ही पहिली रेसिपी बनवून तयार झाली आहे. ज्यांना कोणाला खिचडी खायला आवडत नाही त्यांनी अशा प्रकारचे पराठे बनवून खायचे, एकदम मऊ आणि लुसलुशीत होतात आणि खायला सुद्धा चांगले लागतात. आता दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आता हे पीठ ना परत एकदा चांगलं मळून घ्यायचं आणि आता त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, कारण याच्या आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत. तर हा बघा असा एक गोळा घ्यायचा, त्याला सुद्धा या पिठामध्ये बुडवायचं आणि लाटून घ्यायचं. पुऱ्यांच्या साईजचं लाटून घ्यायचं. याला सुद्धा असे बाजूने चीर पडतात, तर त्यालाही कट करून घ्यायचं, म्हणजे त्याचा आकार गोल दिसतो. हे लाटून झालंय, आता याला कट करून घेऊया. अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. तेल तापलंय, आता आपण या पुऱ्या तळून घेऊया. चांगल्या लाल होईपर्यंत तळून घ्यायच्या, म्हणजे त्या जरा कुरकुरीत लागतात. तर ह्या बघा मस्त याला लाल कलर आलाय आणि एकदम फुगले आहेत आणि भारी झाले आहेत. तर यांना आता काढून घ्यायचं. अशाच प्रकारे बाकीच्याही तळून घेऊया. तर आपल्या पुऱ्या बनवून तयार झाल्या आहेत, बघा एकदम मस्त फुगले आहेत. आणि त्याबरोबर ही चटणी. तर बघा एकदम मस्त फुगले आहेत आणि तेवढ्यात त्या भारी झाल्या आहेत चवीला. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बनवून बघा, हे एकदम छान होतात आणि उपवासाला तर एकदम भारी रेसिपी आहे. तर अशा प्रकारे दोन्ही रेसिपी बनवून तयार झाल्या आहेत.
ज्यांना कोणाला तेलकट आवडत नसेल त्यांनी असे परोठे बनवून खाल्ले तरी चालतील आणि ज्यांना कोणाला साबुदाण्याची खिचडी आवडत नाही किंवा वडे आवडत नाही त्यांनी अशा पुऱ्या बनवून खायच्या, एकदम खायला भारी लागतात, कारण त्याच्यामध्ये अख्खे साबुदाणे मिळत नाही बारीक केलेले असल्यामुळे, त्यामुळे हे खायला तर भारीच लागतात आणि तेवढे ते पचायला सुद्धा हलके होतात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.